नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या स्टार प्रवाहावरील नवीन मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की यश हा आपल्या माला कन्व्हिन्स करत असतो. तो म्हणत असतो की मा, तू दिवसभर आणि पूर्ण रात्रभर उपाशी राहणार आहेस का? हे बघ, चूक माझ्याकडून झाली आहे ना, आता त्याचं प्रायश्चित्त देखील मीच करणार आहे. तू मला शिक्षा दे, पण तू स्वतःला शिक्षा करून घेऊ नकोस ना प्लीज. हे बघ, माझं चुकलं, मी माझ्या कुटुंबाच्या भल्याचा विचार केला, मला माझं कुटुंब पुन्हा एकत्र आणायचं होतं आणि तुला जर खरंच वाटत असेल ना मी काही चुकीचं केलं आहे तर प्लीज तू मला माफ कर, पण स्वतःला शिक्षा करून घेऊ नकोस. तू प्लीज मला शिक्षा कर, माझं चुकले ना, मग तू मला शिक्षा दे, असं तो मला कन्व्हिन्स करत असतो. त्याचे वडील म्हणतात की हे बघ सुलक्षणा, त्याला चुकीची जाणीव झालेली आहे. तो म्हणतोय ना त्याचं चुकलं आहे. यशचं तुझ्यावरती किती जीव आहे हे तुला पण माहिती आहे. कशाला उगाचच त्रास देऊन त्याला स्वतःला पण त्रास करते आणि त्याला पण त्रास देतेस. हे असं सगळं तू करू नको, सर्व काही विसरून जा. तेव्हा यश इकडे म्हणतो की मा प्लीज मला माफ कर, हे बघ पुन्हा माझ्याकडून ही चूक होणार नाही, मी आता मनापासून तुझी माफी मागतोय ना, प्लीज पुन्हा मी तुला त्रास देणार नाही. बाबांचा बाबांना आणि तुला त्रास होईल असं मी पुन्हा खरंच कधीच वागणार नाही, प्लीज मला एकदा माफ कर ना. तेव्हा इकडे सगळ्यांच्या सगळ्यांना यशकडे पाहत असतात आणि वाईट वाटत असतं. तो माच्या हातापाया पडत असतो आणि मा मात्र त्याला माफ करायला जाणार इतक्यात यमुना पुढे येते आणि काड्या करायला ती आलेली असते आणि आधीच तिथे सुलक्षणा यशवरती रागवलेली असते आणि यमुना पुन्हा पुढे येऊन अजून यशविरुद्ध माला भडकवून देते आणि म्हणते की कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी तू यशला माफ करणार आहेस, माफी मागणार आहेस. तुला नेहमी वाटतं ना की मी यशला बोलते, उगाचच बोलते, पण अगं तोही तो तसंच करतो ना, मी तरी काय करणार. तेव्हा सुलक्षणा म्हणते जे काही बोलायचं आहे ना अगदी स्पष्टपणे बोल. तेव्हा यमुना म्हणते की मा हे बघ हे बघ म्हणजे आता हा तुझी माफी मागतोय आणि त्यात चुका पुन्हा पुन्हा तो करणार आहे, त्याची चूक झाली म्हणून. पण अगं यश तुला किती वेळा मागे सांगितलं आहे की तुझं शेफ होणं त्याला पसंत नाही आहे, मला पसंत नाही आहे तुझं शेफ होणं, परंतु तिने सांगितलेलं असताना सुद्धा तू शेफ व्हायचं नाही आहे, तरीसुद्धा तू स्कॉलरशिपचं लेटर मापासून लपवून ठेवलं. हे तुझ्या कपाटामध्ये अजून हे स्कॉलरशिप मिळालेलं लेटर काय करत आहे, तू का ठेवलं आहे हे लेटर, अजून जपून ठेवलं आहे. इथे मला तुझं शेफ होणं पसंत नाही आहे आणि तिने तुला साफ साफ इन्कार केला आहे ना की शेफ होऊ नको, आपल्या बिझनेसमध्ये लक्ष दे, तरीसुद्धा हे लेटर तुझ्या कपाटामध्ये तू का ठेवलंस, याचं कारण काय आहे? यमुना ते लेटर मुद्दाम म्हणून घेऊन आलेले असते जेणेकरून इथे यशवरती मा खूप जास्त रागवेल आणि त्याला शिक्षा करेल. यमुनाने ते लेटर दाखवल्यानंतर सुलक्षणाला आणखीनच राग आलेला असतो. सुलक्षणा म्हणत असते यश, हे सगळं काय चाललं आहे? तेव्हा यशसुद्धा यमुनाला सडेतोड उत्तर देतो. तो लेटर आता हातामध्ये आणलेलं असतं, लेटर यशच्या हातामध्ये घेतं आणि त्याला आठवतं की उदयदादाची आठवण होते. तेव्हा इतक्या मोठ्या कॉलेजमधून स्कॉलरशिप मिळाली आहे तेव्हा यशला फार आनंद झालेला असतो आणि उदयदादा म्हणजे त्याचा मोठा भाऊ याला देखील खूप आनंद झालेला असतो. तो म्हणत असतो की I am proud of you Yash, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो आहे, तू करून दाखवलंस अरे, एवढ्या मोठ्या कॉलेजमधून तुला स्कॉलरशिप मिळाली आणि तिथे ॲडमिशनसाठी तुला बोलवलं, तर यापेक्षा दुसरी आनंदाची कोणतीच गोष्ट नाही आहे, कळते का तुला? हे बघ यश, मला असं वाटतं की तू लवकरात लवकर ॲडमिशन करावंस, तुझं स्वप्न पूर्ण करावंस आणि जर तू इथे आता मास्टरशेफ होण्याचं स्वप्न पूर्ण केलंस ना तर तू लवकरच वर्ल्डमधला बेस्ट शेफ होशील, कळते का तुला? असं म्हणून तो तुला आशीर्वाद देत असतो आणि तुला खूप सारे बेस्ट अवॉर्ड्ससुद्धा मिळतील याची मला खात्री आहे. तुझ्या हाताला किती चव आहे हे माहिती आहे, हे सर्व त्याला आठवत असतं. परंतु माला तो कन्व्हिन्स करू शकत नसतो आणि मा माला हे शेफ होणं आवडलेलं नसतं, त्यामुळे ती कन्फ्यूज झाली पाहिजे असं काहीतरी कर असं तो उदयने सांगितलेलं असतं. त्यामुळे यशने सगळे मराठमोळे पदार्थ आपल्या हाताने बनवलेले असतात. तेव्हा यश म्हणतो की दादा, जर माने इच्छा मान्य केली नाही ना तर माझं हे स्वप्न स्वप्नच राहील, कधीच पूर्ण होणार नाही. यशने सगळे मराठमोळे महाराष्ट्रीयन पदार्थ पूर्ण ताटामध्ये वाढलेले असतात. सुलक्षणा म्हणत असते, अरे बापरे, एवढे सगळे पदार्थ किती छान छान बनवले आहेत, खूपच मस्त बनवले आहेत आणि खाऊन बघ ना. यश म्हणतो खाऊन बघ कशी झाली आहे. तेव्हा मा खीर खाते आणि यश म्हणतो की मा, खीर कशी झाली आहे? तेव्हा मा म्हणते अरे वा, खूपच मस्त झाली आहे, इतकं छान झालं ना की मला असं वाटतं की ज्याने कोणी हा स्वयंपाक बनवला आहे ना त्याच्या डोक्यावरती अन्नपूर्णाचा आशीर्वाद आहे. इथे मा म्हणत असते खरंच, पण कुणी बनवले, कुणी हे सगळे पण पदार्थ बनवले आहेत? यश म्हणतो की खरं सांगा. यशला मा म्हणते खरं सांगा किती छान झालेले आहेत हे सर्व पदार्थ. यमुना म्हणते की मग आता एवढे सगळे पदार्थ छान झालेत, मग ज्याने कोणी हे पदार्थ बनवलेत ना, हा खीर तुला आवडली आहे तर तू त्याला बक्षीस पण देणारच ना. इकडे मा म्हणते की नाही देणार म्हणजे काय, नक्कीच बक्षीस देणार आहे, इतके छान पदार्थ बनवले आहेत तर म्हटल्यानंतर बक्षीस तर व्हायलाच पाहिजे, अनुभवी व्यक्तीने हे सर्व पदार्थ बनवले तसं वाटत आहे असं मा म्हणत असते. आणि मा म्हणते की मला खात्री आहे विद्यानेच हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. आणि मा म्हणते की बोलवा विद्याला आणि तिला धीरच निघत नाही, पटकन ती विद्याला तिथे बोलवते आणि विद्या म्हणते, यमुना म्हणत असते नाही ग तुला नाही, यानंतर सगळे पदार्थ आहेत ना तुझ्या लाडक्या लेकाने बनवलेले आहेत, यमुनाने नाही, दीप्तीने नाही बनवलेत, विद्याने नाही बनवलेत. यश म्हणत असतो हो मा, हे सर्व पदार्थ मी बनवलेत, कसे वाटले तुला? बघ मला शेफ व्हायचं आहे, त्यासाठी मला कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि स्कॉलरशिपसुद्धा मिळाली आहे. परंतु तिला खूप राग येतो, ती ताटाच्या पाया पडते आणि म्हणते की स्वयंपाक बनवण्याची आवड असणं वेगळं आणि असे फॅन्सी फॅन्सी वर्ड वापरून त्यामध्ये करिअर करणं हे खूप वेगळं आहे.
यश म्हणत असतो, असं नको करू मा, आपल्याला ज्याची आवड आहे ना त्याच्यामध्ये जर करिअर केलं तर खूप सक्सेस भेटतं असं मला वाटतंय. तेव्हा प्लीज तू परवानगी दे शेफ होण्यासाठी. माझं काही चुकतंय का? कितीतरी हॉटेलमध्ये असे शेफ असतात, पुरुष स्वयंपाकसुद्धा करू शकतात आणि अगदी उत्तमपणे ते करू शकतात. हेच करिअर मला बनवायचं आहे. त्यानंतर आई म्हणते, म्हणजे मा म्हणते की काही केलं, किती छान छान फॅन्सी वर्ड यूज केले तरी स्वयंपाकीच ना, आणि मला माझ्या घरामध्ये स्वयंपाकी नको आहे. तेव्हा यश म्हणतो, मा पण मला शेफ व्हायचं आहे, मला आवड आहे, खूप छान छान डिशेस मला बनायला आवडतात, माझा इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये. मा म्हणते की ठीक आहे, तुला आवड आहे चांगली गोष्ट आहे, पण करिअर नाही बनवायचं, त्या रस्त्याला त्या वनाला तू जायचंच नाही आहे, मला आवडणार नाही यश. एक काम करायचं, तुझं शिक्षण वगैरे सगळं पूर्ण झालं आहे, आता आपल्या बिझनेसमध्ये लक्ष द्यायचं, आपला बिझनेस सांभाळायचा, कळतंय का तुला यश? तेव्हा यशला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण सुलक्षणाने सरळ सरळ त्याला सांगितलेलं असतं, तू त्या मार्गाला जायचं नाही, स्वयंपाकी व्हायचं नाही, आणि जरी तुला शेफ म्हणून नाव द्यायचं असलं तर माझ्या नजरेत तू स्वयंपाकीच आहे. मी तुला म्हणते की बायकांची जी कामं, ज्याची त्याची कामं ज्याला त्याला शोभून दिसतात. तू शेफ व्हायचं नाही आहे, तू आपला बिझनेस सांभाळायचा आहे, यापुढे मला या गोष्टीवरती चर्चा नको आहे. तेव्हा सुलक्षणा म्हणत असते, काय हे यश, कशाला तू प्रॉमिस केलं होतंस, तू म्हणाला होतास ना. यश ते लेटर हातामध्ये घेतो आणि यमुनाला वाटतं की आता यश बोलणार की नाही नाही मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मी त्यासाठी वाटेल ते करेन. परंतु तो तसं न करता ते लेटर हातामध्ये घेतो, मिळालेली स्कॉलरशिप, त्याचं स्वप्न तो हातामध्ये घेतो आणि तिथून सरळ निघून जातो. त्यानंतर कावेरीसुद्धा तिथे असते आणि कावेरीला आठवतं कशा पद्धतीने तिने हे सर्व घडवून आणलेलं असतं. या गावकऱ्यांनी देखील तिला मदत केलेली असते. यश आपलं जे काही लेटर असतो तो घेऊन पुढे पुढे जात असतो आणि त्याच्यामागे सर्वजण येतात आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूंचे धारा असतात. सर्वांसमोर तो लेटर जाळून टाकतो.